और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
सराईत गुंडाने दहशत माजवण्यासाठी गरब्याच्या कार्यक्रमात शिवसेना शाखा प्रमुखावर बंदूक रोखत गोळीबार केल्याची घटना घडली होती. या गुन्ह्यातील आरोपीला उल्हासनगर गुन्हे शाखेने अवघ्या काही तासातच गजाआड केलाय. उल्हासनगर कॅम्प 2 मधील 24 नंबर शाळा परिसरात बंजारा विकास परिषद येथे बालाजी मित्र मंडळाचा गरबा आहे. या गरब्याचे आयोजक शिवसेना शाखा प्रमुख बाळा भगुरे हे आहेत. त्यांना स्थानिक सराईत गुन्हेगार सोहम पवार याने गरब्याच्या ठिकाणी मंगळवारी रात्री 11:45 वाजता अडवलं. गरब्याला माझ्याकडून परवानगी घेतली का, मी इकडचा भाई आहे असं म्हणत सोहमने अग्निशस्त्र काढून बाळा भगुरे यांच्यावर रोखले. बाळाच्या भावाने मध्यस्थी करत त्यांना वाचवलं. मात्र चिडलेल्या सोहमने दहशत माजवण्यासाठी त्याच्याकडच्या गावठी पिस्तुलाने हवेत 2 गोळ्या झाडल्या होत्या. या प्रकरणी बाळा भगुरे यांच्या तक्रारीवरून उल्हासनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सोहमच्या शोधात पोलीस पथके रवाना झाली होती. उल्हासनगर गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार बाबू जाधव यांना माहिती मिळाली होती की मिलिटरी तलाव परिसरात सोहम पवार येणार असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक योगेश आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीरंग गोसावी, पोलीस उपनिरीक्षक अशोक पवार, पोलीस अंमलदार मंगेश जाधव, प्रसाद तोंडलीकर, बाबू जाधव, अविनाश पवार यांच्या पथकाने सापळा रचून सोहमला ताब्यात घेत त्याची अंगझडती घेतली असता गावठी बनावटीचे पिस्तूल मिळून आले. त्याला पुढील कारवाईसाठी उल्हासनगर पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलाय. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.